AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोथूळमध्ये मंगळवारी अचानक बिबट्या दिसल्याने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गावातील नागरिक आपल्या नेहमीच्या कामात मग्न असतानाच अचानक भर वस्तीत बिबट्या दिसल्याची माहिती मिळाली आहे. क्षणात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिक घाबरून इथे तिथे पळू लागले. दरम्यान काही जिज्ञासू लोक बिबट्या पाहण्यासाठी मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. सोशल मीडियावरही या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ झपाट्याने व्हायरल होत आहेत. वनविभागाला याची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे व बिबट्याजवळ जाण्याचा प्रयत्न न करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की बिबट्या जंगलातून भरकटत आला असण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याला सुरक्षितपणे परत पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या घटनेने कोतुळ येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी काहींनी या दुर्मिळ क्षणाचे साक्षीदार होण्याची संधीही घेतली आहे. वन विभागाने वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवले असून लवकरच त्याला जंगलात सोडण्याचे प्रयत्न करण्यात येणार आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.